आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बोलतायत. दोन्ही हात वरती, जोरदार टाळी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांसाठी.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. खऱ्या अर्थानं या ठिकाणी ज्यांनी आपल्या संस्कृतीचं पुनरुज्जीवन केलं त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज सांगोल्यामध्ये या प्रचार सभेच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले आपले अत्यंत कार्यक्षम आणि धडाडीचे पालकमंत्री जयकुमार गोरेजी, आदरणीय आबासाहेबांचा वारसा अतिशय सक्षमपणे चालवणारे आपले लोकप्रिय आमदार बाबासाहेब देशमुख, आपले पाण्याकरता झुंज देऊन पाणी आणणारे असे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आपल्या तालुक्यातले अत्यंत प्रभावी नेते असे दीपक आबा साळुंके पाटील आणि जतचा ठाण्या वाघ गोपीचंद पडळकरजी, आमदार समाधानदादा आवताडे, आमदार सचिनदादा पाटील, आमदार नारायण आबा पाटील, आपले पंढरपूरचे नेते माजी आमदार प्रशांत परिचारकजी, चेतनसिंह केदार सावंत, बाळासाहेब एरंडे, दुर्योधनजी इपरकर, सचिनजी देशमुख, बाळासाहेब काटकर, अजितजी जगताप आणि या ठिकाणी नगराध्यक्ष पदाकरता आपले उमेदवार मारुती आबा बनकर आणि या साईडला तुम्ही दिसा. सर्वप्रथम मी आज या ठिकाणी ज्यांनी 54 वर्ष महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये शेतकऱ्यांचा आणि कामगारांचा आवाज बुलंद केला ते आमचे गणपतराव आबासाहेब देशमुख यांना विनम्र आदरांजली अर्पित करतो.
आजचा दिवस हा माझ्याकरता याकरता अतिशय आनंदाचा आहे की 20-22 वर्ष, 25 वर्ष जवळपास आबासाहेबांशी माझा अतिशय जवळचा संबंध राहिला, ज्याला आपण अतिशय मनाचा संबंध म्हणतो अशा प्रकारचा त्यांचा माझा संबंध होता. पण एक गोष्टीची खंत मला नेहमी असायची की मी जेव्हा जेव्हा सांगोल्यात यायचो आबासाहेबांच्या विरोधात मत मागायला यावं लागायचं, कारण त्यांचा पक्ष वेगळा, आमचा पक्ष वेगळा. त्यामुळे खंत मनात असायची की एवढा चांगला व्यक्ती की ज्यांच्याकडनं या महाराष्ट्रातले अनेक प्रश्न आम्ही शिकलो, ज्यांच्याकडनं या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कशा पद्धतीनं सामान्य माणसाला आपण न्याय देऊ शकतो, त्याची भूमिका कशी प्रभावीपणे मांडू शकतो आणि सोबत केवळ 2 आमदार कधी 3 आमदार असतानाही अतिशय धडाडीने सामान्य माणसाचे प्रश्न कसे सोडवू शकतो हे आम्ही आबासाहेबांकडनं शिकलो. आणि म्हणून मला ही नेहमी खंत असायची की अशा व्यक्तीच्या विरोधात आपल्याला मतं मागायला यावं लागतं. पण आज मला अतिशय आनंद आहे की बाबासाहेब सोबत आहेत आणि आता आम्ही एकमेकाकरता या ठिकाणी मतं मागण्याकरता आलेलो आहोत. खरं तर मगाशी जयकुमार भाऊंनी सांगितले खरं आहे, ज्यावेळी या युतीच्या संदर्भातली चर्चा झाली आणि माझं आणि बाबासाहेबांचं फोनवर बोलणं झालं त्यावेळी आम्ही या ठिकाणी आबांच्या बद्दलही बोललो आणि सगळ्या गोष्टींची चर्चा केली. आणि मग मी त्यांना विचारलं की माजी आमदारांचं काय, ते म्हणाले त्यांच्याशी चर्चा चालली आहे. मी म्हटलं करा, सगळेच एकत्रित येऊ, कोणी बाहेर नको. शहर विकासाचा विषय आहे. जर एखाद्या शहरामध्ये तुम्ही आम्ही इतके वर्ष एकमेकाच्या विरोधात लढलेले जर एकत्र येऊ शकतो तर शहर विकासाकरता कोणाला बाजूला कशाला ठेवायचं, सगळ्यांना आपण सोबत घेऊया. पण मला असं वाटतं की बापूंनी त्या ठिकाणी आधीच भूमिका ठरवून टाकली आणि त्यामुळे ते बाहेर राहिले, काही हरकत नाही. पण मला आनंद आहे की आज या ठिकाणी इतके सगळे दिग्गज लोक एकत्रित आलेले आहेत. दीपक आबा सोबत आहे, बाबासाहेब सोबत आहे, जयकुमारजी सगळे आमच्या सोबत आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की आता सांगोला शहराचा विकास हा कोणीही थांबवू शकणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, तुम्ही नगरपालिका निवडून आणा, हा देवाभाऊ तुमच्या पाठीशी आहे. महाराष्ट्राचं अख्खं सरकार सांगोल्याच्या पाठीशी उभं केल्याशिवाय राहणार नाही हे सांगण्याकरता या ठिकाणी आलो आहे. बंधू भगिनींनो, हा जो काही नगरपालिकेची निवडणूक आहे हा लोकशाहीचा उत्सव आहे. आपल्या देशामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं आणि या संविधानाने आपल्याला लोकशाही दिली आणि या लोकशाहीमध्ये आपल्यापैकी प्रत्येकाला एका मताचा अधिकार दिला. किती सुंदर अशा प्रकारची लोकशाही आहे बघा. टाटा, बिर्ला, अडाणी, अंबानी यांनाही एक मत आणि तुम्हाला मलाही एकच मत, प्रत्येकाला एकाच मताचा अधिकार या लोकशाहीने दिला आणि सोबत एक जबाबदारी पण आपल्यावर टाकली. आज आपल्या जीवनाचं, आपल्या भविष्याचं, भवितव्याचा निर्णय हा आपण करतो. लोकसभेमध्ये आपण प्रधानमंत्री कोण झालं पाहिजे म्हणून त्या ठिकाणी मतदान करतो. विधानसभेमध्ये आपल्या मतांच्या भरोशावर मुख्यमंत्री तयार होतो आणि आपल्या शहरामध्ये आपण ज्याला निवडून देतो तो शहराचं राज्य चालवतो किंवा शहराचं प्रशासन चालवतो. आणि म्हणून या लोकशाहीने सगळ्यात मोठं परिवर्तन काही केलं तर अनेक शतकं आपल्या देशात राजेशाही होती आणि राजेशाहीमध्ये राणीच्या पोटातून जो जन्म घ्यायचा तो राजा व्हायचा. पण आपल्या संविधानाने सांगितलं की या ठिकाणी राणीच्या पोटी जन्म घेणारा आता राजा होणार नाही, मताच्या पेटीतून जो जन्म घेईल तो या ठिकाणी राज्यकारभार चालवेल आणि तोच सेवक म्हणून काम करेल. आणि म्हणून ही जी निवडणूक आहे ही पुढचे 5 वर्ष आपलं भविष्य आणि भवितव्य कोणाच्या हाती द्यायचं त्याचा फैसला करण्याची निवडणूक आहे. आपण बघा, आपल्या देशामध्ये जवळपास स्वातंत्र्यानंतर 60-65 वर्ष राज्यकर्त्यांची एक मानसिकता होती आणि ती योग्य होती, ती काही चुकीची नव्हती, की भारत हा छोट्या छोट्या गावांमध्ये राहतो आणि म्हणून गावांचा विकास म्हणजे भारताचा विकास. आणि हे करत असताना आपल्या राज्यकर्त्यांना या गोष्टीचा विसरच पडला की शहरातही लोक राहतात. शहरांकरता 60-65 वर्ष कुठल्या योजना तयार झाल्या नाहीत, शहरीकरणाचं नियोजन करण्याचा आपण विचार केला नाही. एकीकडे त्या ठिकाणी अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार या सगळ्या गोष्टी करता लोक हळूहळू गावाकडनं शहराकडे येत होते, पण शहरामध्ये नियोजनच नव्हतं. परिणाम काय झाला, शहरामध्ये नियोजन नसल्यामुळे लोकांना राहायची जागा नव्हती. मग ज्या ठिकाणी जागा मिळाली त्या ठिकाणी कोणी अतिक्रमण केलं, कोणी झोपडी बांधली, मिळेल तशा पद्धतीनं लोक राहायला लागले. मग त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला, नाल्या काढल्या, मग त्या नाल्यातनं मैला व्हायला लागला, त्यातनं घाण, दुर्गंधी, मच्छर, रोगराई अशा अनेक गोष्टी तयार झाल्या. मग ते सांडपाणी आपल्या विहिरींमध्ये जायला लागलं, नदी नाल्यांमध्ये जायला लागलं, आपले जलस्रोत प्रदूषित झाले, आपल्या जमिनी प्रदूषित झाल्या.
लोकसंख्या वाढली पण त्याचा नीट नियोजन न केल्यामुळे प्रत्येक शहरामध्ये कचऱ्याच्या थप्प्या, मोठ्या प्रमाणात कचऱ्याची केंद्र अशा प्रकारे तयार झाली की आपल्याला गल्लोगल्ली किंवा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा दिसायला लागला आणि आपली शहरं ही बकाल व्हायला लागली. आणि म्हणूनच 2014 साली ज्यावेळेस देशामध्ये मोदीजी प्रधानमंत्री झाले त्यावेळी पहिल्यांदा मोदीजींनी सांगितलं की गावाचा विकास तर महत्वाचा आहेच, पण सोबत शहरांचाही विकास आपल्याला करावा लागेल, कारण देशाच्या जीडीपीचा 65% जीडीपी हा शहरात तयार होतो. शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराची संधी ही आपल्याला शहरामध्ये त्या ठिकाणी प्राप्त होते. आणि म्हणून आपल्याला शहरांचा विकास करून शहरामध्ये राहणारे गरीब आहेत, शहरामध्ये राहणारे मध्यमवर्गीय आहेत, यांचं जीवनमान कसं उंचवता येईल याकरता प्रयत्न केला पाहिजे. आणि देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा केंद्र सरकारने शहराकरता योजना तयार केल्या. <clears throat> Smart सिटीची योजना, अमृत शहरांची योजना, स्वच्छ भारत शहरी योजना, प्रधानमंत्री आवास शहरी योजना, अशा अनेक योजना, लाखो कोटी रुपये पहिल्यांदा देशाच्या मध्यवर्ती सरकारने, केंद्र सरकारने त्या ठिकाणी आपल्या बजेटमध्ये ठेवले आणि वेगवेगळ्या राज्यांना ते पैसे देणं सुरू केलं. आपल्या महाराष्ट्रालाही 50,000 कोटी रुपये या वेगवेगळ्या योजनांमधनं आपली शहरं चांगली करण्याकरता मिळाली. आपण विचार करा, महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रातील 6.5 कोटी लोक हे 40,000 गावांमध्ये राहतात आणि तेवढेच 6.5 कोटी लोक आपल्या सांगोल्यासारख्या 400 शहरांमध्ये राहतात. म्हणजे अर्धे लोक 40,000 गावांमध्ये आणि अर्धे लोक 400 शहरांमध्ये. त्यामुळे या 400 शहरांमध्ये राहणाऱ्या लोकांचं जीवनमान जर आपण बदललं तर एकीकडे त्यांचं जीवनमान देखील चांगलं होईल आणि दुसरीकडे त्या ठिकाणी नवनवीन संधी तयार होतील. आणि म्हणूनच आज आपण ज्यावेळेस या ठिकाणी या निवडणुकांना समोर चाललो, मी गेले अनेक दिवस रोज 6-6 सभा करतो, सभांमध्ये भाषण करतो, पण कुठल्याही भाषणामध्ये कोणावर टीका करत नाही, कुठल्या पक्षाला उणं दुणं बोलत नाही, कुठल्या व्यक्तीवर बोलत नाही. याचं कारण एक सकारात्मक मत मागण्याकरता मी आलेलो आहे. मला या ठिकाणी शहराचा विकास करायचा आहे, शहराच्या विकासाचा एक आराखडा आपण तयार केलेला आहे, शहराच्या विकासाचा एक ब्लूप्रिंट आपण मांडतो आहोत आणि त्याकरता आपल्याकडे नीती पण आहे, त्याकरता आपल्याकडे नियत पण आहे आणि त्याकरता मोदीजींनी दिलेला निधी पण आपल्याकडे आहे. त्यामुळे शहरं आपल्याला बदलता येऊ शकतात. आज आपल्याला प्रत्येक शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना करायची आहे. 30,000 कोटी रुपये जल जीवन मिशन आणि या अमृत शहराच्या माध्यमातून आपल्याला मोदीजींनी दिले आहे. प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक घरामध्ये नळ उघडल्यानंतर 365 दिवस त्या ठिकाणी स्वच्छ पिण्याचं पाणी आलं पाहिजे, ही आपली अपेक्षा आहे. आणि त्याकरता आपल्याकडे मोठ्या प्रमाणात हा सगळा निधी जो आहे तो उपलब्ध आहे. आणि म्हणून त्या संदर्भातही अनेक योजना आता आपण सुरू केलेल्या आहेत. एवढंच नाही तर आज आपण पाहतो मोदीजींनी आपल्याला प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात घरांकरता निधी दिला. 2.5 लाख रुपये हे आपल्याला ज्यांच्याकडे कच्चं घर आहे, ज्यांच्याकडे झोपडी आहे, ज्यांच्याकडे घर नाही आहे अशा लोकांना देण्याकरता उपलब्ध करून दिले. पण नंतर आमच्या लक्षात आलं की त्याचा पाहिजे त्या प्रमाणात आपण उपयोग करू शकत नाही, कारण लोकांकडे त्यांच्या जमिनीची मालकी नाही, लोक अतिक्रमण करून बसलेले आहेत आणि योजनेमध्ये तुम्हाला मालकी हक्काचा पट्टा मागितला जातो आणि तो पट्टा नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी पैसे मिळत नाही. 2 महिन्यापूर्वी आपण निर्णय केला, राज्य सरकारने एक नवीन शासन निर्णय काढून सर्व आपल्या नगरपालिकांच्या, नगर परिषदांच्या, नगरपंचायतीच्या क्षेत्रामध्ये जेवढे लोक अतिक्रमण करून राहत आहेत त्या सगळ्यांचं अतिक्रमण नियमित करायचं आणि त्यांना मालकी हक्काचा पट्टा द्यायचा आणि ज्याला पट्टा दिला त्याला 2.5 लाख रुपये घर बांधायला द्यायचे, अशा प्रकारचा निर्णय आपण केलेला आहे आणि त्याकरता माननीय मोदीजींनी आपल्याला निधी उपलब्ध करून दिला आहे. आज आपण पाहतो शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात नाल्यांची समस्या आहे, भुयारी गटाराच्या योजना नाही आहेत. भुयारी गटार नसल्यामुळे हे सगळं सांडपाणी, घाणपाणी आपलं आरोग्य खराब करताय. काही ठिकाणी भुयारी गटाराच्या योजना झाल्या तरी त्या पूर्ण शहर कव्हर करत नाही आणि म्हणून आता संपूर्ण शहर कव्हर करणाऱ्या भुयारी गटाराच्या योजना की ज्या योजनातनं जे काही सांडपाणी आपण नेतो ते सांडपाणी आपण असं सोडून द्यायचं नाही, तर STPच्या माध्यमातून त्याच्यावर ट्रीटमेंट करून त्यातला जो मैला आहे तो बाजूला काढायचा, त्यातनं खत तयार करायचं आणि उरलेलं पाणी आपण सोडायचं, जेणेकरून ते नाल्यातनं नदीतनं कुठूनही गेलं तरी आपल्या जमिनीला ते खराब करणार नाही, आपल्या जमिनी देखील चांगल्या राहतील, आपले जलस्रोत देखील प्रदूषित होणार नाही, अशा पद्धतीनं आपण काम सुरू केलेलं आहे. आणि त्यासोबत आता आपण मोठ्या प्रमाणात घनकचऱ्याच्या व्यवस्थापनाचं काम सुरू केलं आहे. सांगोल्यातली एक प्रमुख समस्या ही देखील आहे, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी कचऱ्याचा डेपो तयार झालेला आहे, त्यामुळे तो डेपो आपल्याला हलवायचा आहे. आपण काळजी करू नका, स्वच्छ भारत योजनेच्या अंतर्गत आपल्याकडे भरपूर निधी आहे. केवळ आपल्याला ती कचरा कुंडी तो डेपोच बाहेर न्यायचा नाही, तर त्याच्यासोबत सगळा कचरा जमा करून त्या कचऱ्यावर आपल्याला योग्य प्रक्रिया करायची आहे. आता कचरा जमा करणं हे इतिहास जमा झालेला आहे. आता महाराष्ट्रातल्या किमान 400 पैकी 300 शहरांमध्ये आम्ही कचऱ्यावर वेगवेगळ्या प्रकारची प्रक्रिया सुरू केलेली आहे. आता कचरा ही आपली लायबिलिटी राहिलेली नाही. आमचे गडकरी साहेब नेहमी म्हणतात, nothing is waste, everything is wealth.
हा कचरा वेस्ट राहिलेला नाही. आता या कचऱ्यावरही आपण प्रक्रिया करतोय. छोट्या नगरपालिकांमध्ये कचऱ्यापासून आपण पेलेट्स तयार करतोय. कोळशासारखे पेलेट्स होतात, कोळशाच्या ऐवजी ते पेलेट्स वापरता येतात. त्या ठिकाणी खतांची निर्मिती करतो, खताचा ब्रँड तयार केलाय. आता नगरपालिकाच्या कचऱ्यापासून तयार होणाऱ्या खताचा आपण एक ब्रँड तयार केलेला आहे. आणि जिथे जास्त कचरा आहे त्या ठिकाणी तर आता आपण अनेक शहरांमध्ये कचऱ्यापासून विद्युत निर्मिती सुरू केलेली आहे. आता पिंपरी चिंचवडची झाली, पुण्याची झाली, ठाण्याची झाली, अनेक ठिकाणी आपण ते केलेलं आहे, नागपूरची झाली आणि अनेक ठिकाणी कचऱ्यापासून गॅसची निर्मिती करतोय. जो गॅस CNG सारखा आपल्या वाहनामध्ये भरता येतो आणि आपली वाहनं त्याच्यावर चालवता येतात. त्यामुळे या सगळ्या योजनांकरता आपल्याला केंद्र सरकारने निधी दिलेला आहे. आपली शहरं स्वच्छ करायची आहेत. त्यामुळे या ठिकाणी मी आपल्याला निश्चितपणे सांगतो की आपल्या या नगरपालिकेला या कचऱ्याच्या स्थानांतरणाकरता आणि योग्य व्यवस्था उभी करण्याकरता देखील मोठ्या प्रमाणात जी काही मदत आहे ती आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आपण देऊ. आज आपल्याला माहिती आहे की अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. या सांगोला शहराला आमच्या बाबासाहेबांनी सांगितलं धूळमुक्त करा, आपण काळजी करू नका. आपल्याला धूळमुक्त करण्याकरता चांगले रस्ते, कॉन्क्रीटचे रस्ते आज आपण मोठ्या प्रमाणात नगरपालिकेच्या क्षेत्रांमध्ये करतो आहोत आणि ते काम देखील आपण करू. आणि आपली जी अमृत योजना आहे या योजनेतनं आपल्याला उद्यानं तयार करता येतात, यातनं मैदानं आपल्याला तयार करता येतात, यातनं तलावाचं संवर्धन आपल्याला करता येतं, हरित पट्टे यातनं तयार करता येतात. त्यामुळे मला असं वाटतं की एक जे तुमच्या सगळ्यांच्या स्वप्नातलं सांगोला शहर आहे ते तयार करण्याकरता आराखडा तुम्ही तयार करा, त्याला मदत करण्याचं काम मात्र आम्ही करू, सरकार निश्चितपणे त्या ठिकाणी मदत करेल. आज खरं म्हणजे आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात आपले माजी सैनिक या सगळ्या भागामध्ये आहेत आणि माजी सैनिकांची मागणी असते की आमच्या माजी सैनिकांकरता एखादं भवन या ठिकाणी तयार झालं पाहिजे. ही अतिशय योग्य मागणी आहे. ज्या लोकांनी देशाकरता आपल्या जीवनातले अनेक वर्ष दिले आणि आता त्या ठिकाणी, कारण सैनिक हा लवकर रिटायर होतो, त्याला अतिशय 17व्या 18व्या वर्षी तो लागतो, 15-20 वर्ष तो काम करतो आणि तो रिटायर होतो, त्याच्यात उमेद असते, तो अनेक चांगल्या गोष्टी करू शकतो. माजी सैनिक यांच्यामध्ये शिस्त असते, ते अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतात, त्यामुळे त्यांचं एक योग्य संघटन झालं पाहिजे. या दृष्टीनं हे जे काही माजी सैनिक भवन आपल्याला उभारायचं आहे त्यालाही पूर्ण मदत ही राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध करून देऊ. आणि त्यासोबत प्रत्येक शहराची एक ओळख असते आणि ती ओळख ही आपल्या जे काही आपले महापुरुष असतात त्या महापुरुषांच्या त्या ठिकाणी जे काही पुतळे असतात, त्यांची स्मारकं असतात, त्या माध्यमातून ती होत असते. आणि इथे तर सातत्याने आपली सगळ्यांची मागणी आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, सावित्रीबाई फुले, नरवीर उमाजी नाईक, बसवेश्वर महाराज, विष्णुपंत दादरे अशा सगळ्या वेगवेगळ्या पुरुषांची जी काही महापुरुष आहेत त्यांची स्मारकं झाली पाहिजे. खरं म्हणजे आपण ती जरूर करा, पण आपल्याला एक कॉन्सेप्टही सांगतो, तो जर आपल्याला सगळ्यांना आवडला तर तो करा. एखादं स्मारकांचं उद्यान करा, आणि एकाच उद्यानामध्ये जर सगळी स्मारकं नेता आली तर त्या उद्यानामध्ये प्रत्येक आपले जे काही हे महापुरुष आहेत त्यांची जयंती आणि पुण्यतिथी सगळे समाज मिळून त्या त्या ठिकाणी साजरी करतील आणि एक वेगळा अशा प्रकारचा एक सामाजिक भाव आपल्याला या निमित्ताने तयार करता येईल. पण या सगळ्या गोष्टींकरता आपल्याला जी काही या ठिकाणी अडचण आहे ती आपण दूर करू. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे, आमचे आबासाहेब वर्षानुवर्ष या ठिकाणी दुष्काळाकरता लढले, पाण्याकरता लढले आणि मला अतिशय आनंद आहे की आबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याकरता आम्हाला त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी मिळाल्यानंतर अनेक आपण निर्णय घेतले आणि या ठिकाणी पाणी पोचवलं. आणि मला हे सांगताना आनंद वाटतो की आबासाहेबांनी अतिशय मोठ्या मनाने त्या ठिकाणी सांगितलं की देवेंद्र फडणवीसांच्या रूपानं आम्हाला एक भगीरथ मिळाला आणि आमच्याकडे पाणी पोहोचलं. आणि अजून खूप काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. खरं म्हणजे शहराच्या विकासामध्ये आपण जर आपले विचार, आपले पक्ष, आपले अभिनिवेश, ठीक आहे, निवडणुकीपुरतं या सगळ्या गोष्टी असतात, पण निवडणुकी झाल्यानंतर या सगळ्या गोष्टी जर बाजूला ठेवू शकलो तर जनसामान्यांच्या जीवनात एक मोठं परिवर्तन आपल्याला करता येतं. आणि म्हणून मी तर तुम्हाला हीच विनंती करण्याकरता या ठिकाणी आलो आहे की आता एवढी सगळी मंडळी एकत्रित आल्यानंतर आपल्या शहराचा विकास कोणी थांबवू शकत नाही, त्यामुळे कोणीही दुसरा विचार करण्याची आवश्यकता या ठिकाणी नाही आहे. आपले जे या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत मारुती आबा बनकर, एक अतिशय ज्येष्ठ अशा प्रकारचे ज्यांना अनुभव आहे, जनसामान्यांमध्ये राहतात, लोकांशी अतिशय चांगला त्यांचा कनेक्ट आहे, अशा प्रकारचे मारुती आबा हे आपले उमेदवार आहेत. त्यांचं चिन्ह कमळ आहे आणि त्यासोबत खाली आपले वेगवेगळे लोक वेगवेगळ्या चिन्हावर आहेत. खरं म्हणजे आपले मतदार एवढे हुशार आहेत की 25 चिन्ह असले तरी त्यांना नेमकं माहिती असतं की आपल्या आघाडीचा, आपल्या या युतीचा उमेदवार त्या ठिकाणी कोण आहे. आणि म्हणून निश्चितपणे या ठिकाणी आपण काम करू. मला माझ्या बोलण्यामध्ये दोन विषय सुटले. एक तर अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाचाही देखील आपल्याला या ठिकाणी निर्णय करायचा आहे आणि एक अजून मागणी आहे की मुस्लिम कब्रिस्तानाकरता जी काही जागा आहे ती ऍडिशनल जागा त्या ठिकाणी द्यायची. निश्चितपणे त्याही करता जागा आपण शोधून काढावी, ती जागाही देण्यामध्ये सरकार पुढाकार घेईल, याबद्दल कुठलीही आपण मनामध्ये शंका बाळगू नका. मी आज एवढंच आपल्याला विनंती करतो की मारुती आबांचं चिन्ह कमळ आहे आणि खाली जे वेगवेगळे आपले चिन्ह आहेत ते चिन्ह आपण त्याची बटन दाबून ही जी काही आपली नगरपालिका आहे ती आपल्या सगळ्या या नेत्यांच्या हाती तुम्ही द्या. मी तुम्हाला एवढंच सांगतो, 2 तारखेला आमची काळजी तुम्ही घ्या, त्यानंतर 5 वर्ष तुमची काळजी आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.